मंडळी, राज्याचे जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil यांच्यावरती सध्या 9 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला जातोय आणि त्यामुळेच ते चांगलेच अडचणीत आले. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने 2004 ते 2010 या 6 वर्षाच्या कार्यकाळात बनावट कागदपत्र करून काढलेल्या बेसल डोस कर्जाचं हे प्रकरण आहे, ज्यामध्ये मंत्री विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह 54 जणांवरती फसवणुकीचा लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यामुळे शिर्डीसह सगळीकडेच हे प्रकरण फार चवीनं चघळलं जात आहे. पण मंडळी, राधाकृष्ण विखे पाटलांवरती नेमके आरोप काय आहेत? 9 कोटींचा घोटाळा कसा झाला? बेसल डोस कर्ज म्हणजे नेमकं काय? सगळं काही थोडक्यात जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, तब्बल 8 कोटी 86 लाख रुपयांचं काढलेलं कर्ज शेतकऱ्यांना न देता त्याचा गैरवापर केला आणि कर्जमाफीत हे कर्ज माफ करून घेत फसवणूक केल्याचा ठपका ठेवत भाजप मंत्री radhakrishna vikhe patil यांच्यासह डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त, बँकांचे अधिकारी अशा 54 जणांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिर्डीतील राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक इथल्या बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 2004 मध्ये कारखान्याच्या संचालक मंडळाने बनावट कागदपत्र तयार करून बेसल डोस कर्जाचा प्रस्ताव तयार केला. युनियन बँक आणि बँक ऑफ इंडिया यांच्या पुण्यातील झोनल कार्यालयातील अधिकाऱ्यांची संगनमत करून 3 कोटी 11 लाख आणि 5 कोटी 74 लाखांचं कर्ज मंजूर करून घेतलं. हे दोन्हीही मिळून तब्बल 8 कोटी 86 लाख रुपयांचं कर्ज काढलं. पण प्रत्यक्षात मात्र सभासद शेतकऱ्यांना मंजूर कर्जातील रक्कम दिली नाही आणि पुढे सरकारच्या कर्जमाफी योजनेमध्ये हे सगळं कर्ज माफ करून घेत फसवणूक केली आहे. या अपहार प्रकरणात दोन्ही बँकांचे तत्कालीन अधिकारी आणि 2004 ते 2010 या 6 वर्षांच्या काळामध्ये कारखान्याचे संचालक मंडळ सहभागी आहे. तसेच तत्कालीन साखर आयुक्तही जबाबदार असल्याचं फिर्यादीने त्याच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. मंडळी, बेसल डोस कर्ज म्हणजे काय? तर ऊस लहान असताना त्याला खतपाणी द्यावं लागतं, त्याला बेसल डोस असं म्हणतात. या बेसल डोससाठी सभासदांना कर्ज द्यायचं म्हणून कर्ज घेतलं गेलं होतं, परंतु शेतकरी कर्जमाफी योजनेतून अगोदर कर्जमाफी घेण्यात आली आणि नंतर कर्जमाफीचे पैसे परत केले, असं आता या सगळ्या प्रकरणावरती कारखाना व्यवस्थापकांचं म्हणणं आहे. दरम्यान तपासी अधिकाऱ्यांनी 8 आठवड्यामध्ये रिपोर्ट सादर करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तर आरोपींविरुद्ध कोणती सुद्धा सक्तीची कारवाई करू नये असे निर्देश सुद्धा आता न्यायालयाने दिलेले आहेत. मंडळी, 2004 ते 2010 या कार्यकाळामध्ये या कारखान्याचे नेतृत्व radhakrishna vikhe patil यांच्याकडे होतं. ते संचालक मंडळात सुद्धा होते आणि त्यामुळे त्यांच्यासह 54 जणांविरुद्ध फसवणूक असेल, कट रचणं असेल, बनावट दस्तावेज तयार करणे असेल अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल झालेला आहे.
यात कारखान्याचे कार्यकारी संचालक, साखर आयुक्त यांचा सुद्धा समावेश आहे. तक्रारदार यांच्या म्हणण्यानुसार radhakrishna vikhe patil हे राज्यातील वतनदार नेते असून कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत आणि त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे तक्रार दाखल करून घेतली नाही. शेवटी तक्रारदार बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी राहता इथल्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या न्यायालयात धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली. पुढे न्यायालयाने फिर्यादीची चौकशी करून सर्व संचालकांच्या विरुद्ध क्रिमिनल प्रोसिजर कोड कलम 156(3 अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिलेले होते. मात्र सदरच्या आदेशाविरुद्ध विखे सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांनी उच्च न्यायालयामध्ये खंडपीठात औरंगाबाद इथे दाद मागितली आणि या ठिकाणी उच्च न्यायालयाने राहता इथल्या न्यायालयाचा आदेश अमान्य केलेला होता. त्यानंतर बाळासाहेब विखे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लोणी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सध्या तरी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांसह इतरांना सुद्धा अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे. मंडळी, या प्रकरणामध्ये ज्यांचा संशयित आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे त्यांची नावं आत्ता तुम्ही ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये संशयित आरोपी म्हणून मंत्री radhakrishna vikhe patil यांच्या सुद्धा नावाचा समावेश आहे. जेव्हा हे सगळं प्रकरण प्रसार माध्यमांमध्ये झळकलं तेव्हा मात्र विरोधकांनी चांगलीच आगपाखड सुरू केली आणि मंत्री radhakrishna vikhe पाटलांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. जनतेचे रक्षकच भक्षक झाले आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मंत्री radhakrishna vikhe patil आणि त्यांच्या संचालक मंडळावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता जबाबदारी स्वीकारून त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे असं आता खासदार निलेश लंके यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे सुद्धा म्हणाल्या आहेत की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवणाऱ्या धनिक आणि संस्थानिक असणाऱ्या radhakrishna vikhe patil यांनी तात्काळ आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा आता त्यांनी केलेली आहे. तिकडे संजय राऊत म्हणालेत की राज्यातील 10,000 शेतकऱ्यांच्या नावावरती बोगस कर्ज आणि कर्जमाफीचा प्रकार समोर आलेला असून 3 वर्षांपूर्वी आम्ही हा विषय मांडलेला होता. त्यावेळी माझे डोके ठिकाणावरती नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता सुप्रीम कोर्टाचं देखील डोकं ठिकाणावरती नाहीये असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतील का, असाही सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. तसेच radhakrishna vikhe patil यांना नैतिकतेच्या आधारावरती मंत्रिमंडळातून काढून टाकावं अशीही मागणी त्यांनी केली आहे. मंडळी, गेल्या काही दिवसातील राजकीय घटनांवरती जर एक नजर टाकली तर महायुती सरकारमधील एका पाठोपाठ एक मंत्री अडचणीत येत आहेत. यात मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार गटाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, आमदार धनंजय मुंडे असतील, मंत्री जयकुमार गोरे असतील, मंत्री योगेश कदम असतील, यांच्याबरोबर आता मंत्री radhakrishna vikhe patil हे सुद्धा अडचणीत आले. मंत्री विखे यांच्या विरोधात तर 420चा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता इथून पुढची कारवाई काय होते ते पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी महायुतीमधील किरीट सोमय्या महाविकास आघाडीच्या सरकारमधील एका एका नेत्याचे भ्रष्टाचार बाहेर काढत होते आणि आता ज्यावेळेस महायुतीचं सरकार आहे त्यावेळी ज्या प्रकारे महायुती सरकारच्या काळातील जे नेते आहेत त्यांचे प्रकार समोर येत आहेत, ते भ्रष्टाचाराची प्रकरणं नेमकं कोण समोर आणतंय? त्यामागचा हिरो कोण आहे? पडद्यामागून सगळी सूत्र कोण हलवतंय? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.